नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आणि खूप दिवसानंतर ब्लॉग शूट होतोय, कारण आता आम्ही चाललेलो आहोत रत्नागिरीला. तर लास्टचा माझा मिनी ब्लॉग बघितला असेल तुम्ही, तर त्याच्यामध्ये मी देवांकला माझ्या बहिणीकडे रत्नागिरीला सोडून आली. आणि फर्स्ट टाईम तो एवढा लांब आणि न रडता वगैरे राहिला आहे, कारण त्यालाच जायची इच्छा होती खूप तिकडे, कारण शर्विल सुद्धा असतो, सो त्याचा सुद्धा विरंगुळा होतो त्याच्यासोबत. आणि आज आहे फ्रायडे, आत्ता वाजलेले आहेत दुपारचे दोन. तर आम्ही आता चाललेलो आहोत त्यांना त्याला आणायला. तर बघूया आजचा हा आपला ट्रॅव्हल ब्लॉग रत्नागिरीचा कसा होतोय. सो स्टे ट्यून आणि तुम्ही सुद्धा आमच्यासोबत येत आहेस. सो चला, आता आम्ही जस्ट सी एन जी वगैरे फिल करून घेतला आहे आणि आता आम्ही रबाळे क्रॉस केलेला आहे. सो थोड्याच वेळामध्ये कुठेतरी स्टॉप घेऊ थोडासा काही खाण्यासाठी वगैरे. तर थोडं थोडं आम्ही घरातून जेवून आलेलो आहोत, त्यामुळे आता बघू जर कुठे नेक्स्ट स्टॉप घेऊ तर आपण शूट करूच.
सीएनजी भरताना
तर आता आलेलो आहोत आम्ही पनवेलला. तर थोडासा सी एन जी रिकामा झाला आहे, तर तो फिल करून मग आपण पुढे कंटिन्यू करू.
हो,
आणि देवेंद्रने एक पराक्रम केलेला आहे. काल मला माहिती पण नव्हतं, जाऊन टॅटू काढून आलाय. दुखत होतं?
पहिल्यांदा जाम दुखत होतं.
किती ब्लड गेलं?
बरोबर इथून गेलो ना.
ॲक्च्युली इथे ना काच लागली होती, तर त्याच्यामुळे ती स्किन आहे ना वरती अशी एकदम खराब वाटत होती, म्हणून त्याने टॅटू केलाय.
माझी पण उभी काढली असतीस. बंद कर, मीच काप.
तर आता आपण अर्नाळा अभयारण्यामध्ये आलेलो आहोत या घाटामध्ये. तर आणि इथेच तो लिंगोबाचा डोंगर सुद्धा आहे. तर माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी दाखवतेच, आज सुद्धा दाखवते.
तू तू उतरले, तू घाट उतरल्यावर दिसतो.
हां, घाट उतरल्यावर दिसेल. आणि ही समोर जी तुम्हाला नेट दिसते ना, तर आता ॲक्च्युली उन्हामुळे कळत नाही आहे जवळ गेल्यावर. ही बघा, तर ही ना माकडांना येण्या जाण्यासाठी आहे, कारण खूप ना ह्या रोडवरती माकडांचं म्हणजे ॲक्सिडेंट वगैरेमध्ये ना सग माकडांचा जीव वगैरे जात होता, त्याच्यामुळे मग ते केलेलं आहे त्यांना इकडून त्या साईडला जाण्यासाठी. तर हा आहे लिंगोबाचा डोंगर आणि ॲक्च्युली हा गड पण आहे. तर ह्या गडावरती सुद्धा लोक जातात आणि छान आहे बोलतात.
दिसत नाही. गाड्या आहेत पण. झूम कर.
आणि देवांकडे पोचायची खूप उत्सुकता आहे, तो सुद्धा खूप वाट बघतोय. ॲक्च्युली त्याला राहायला तिकडे आवडतंय, पण आम्हालाच करमत नाही आहे घरी. सो देवेंद्र बोला जाऊन त्याला पहिला घेऊन येऊया. आणि परत गावची जत्रासुद्धा आहे आमची मांडव्याची, सो तिकडे सुद्धा त्याला जायचं आहे आई पप्पांना घेऊन. तर म्हटलं घेऊनच येऊ. सो बघूया आता त्याचे रिॲक्शन संध्याकाळी गेल्यावर कशी असतील. तर त्याला
This format you only said, I mean you people, uh, Ian, Ian only said the card number. But why he mentioned name as renew card?
मला आता आम्ही आलेलो आहोत माणगावला, माणगावचा डेपो. आता वाजलेले आहे संध्याकाळचे साडेचार.
हम्म.
आणि इथे देवेंद्रचा कंटिन्यू ऑफिसचा कॉल चालू आहे, तर काम असेल तर असं सपोर्ट करावा लागतो.
ट्वेल्व नाईन्टीन मार.
आणि हा जो बंगलो आहे ना, तर त्याचा कलर ना मला खूप
फोटो काढ.
काच खाली कर.
आवडतो. तर आमचा विचार होता की आमच्या घराला सुद्धा असाच कलर द्यायचा.
काढ पटकन. नाही,
नाही दिसत मला. आणि आता आपण पोचलेलो आहोत गंधारपाले लेणीच्या इथे. तर ह्या डोंगरामध्ये गंधारपाले लेणी आहेत, म्हणजेच बुद्ध लेणीसुद्धा बोलतात, त्याचबरोबर पांडव लेणीसुद्धा बोललं जातं, पण त्याला स्पेसिफिक नाव गंधारपाले असं मेन्शन केलेलं आहे बोर्डवरती.
पडलेला ब्रिज होता ना.
तर मी नेहमी दाखवतच असते, म्हटलं आत्तासुद्धा दाखवूया. आणि बाहेरचं दृश्यसुद्धा खूप छान वाटत होतं, एकदम प्रसन्न वातावरण होतं आणि खूप एक्साइटमेंट होती देवांकडे लवकरात लवकर पोहोचण्याची.
हा तो सावित्री नदीचा पूल जो पडला होता आणि किती जणांचा मृत्यू झाला होता त्या गणपतीच्या सीझन मध्ये.
मायनसला गेलं रे, प्लस ना.
ट्वेल्व नाईन्टीन मारलं.
आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि आता आपण कशेडी घाटात आहोत. तर थोड्याच वेळात आपण अर्धा पाऊण तासाने खेडला पोहोचू. तर जेव्हा बघा आज आम्ही पावणे एकला घरामधून निघालो आणि आज आम्हाला खेडला जायचं नाही आहे ना, म्हणजे घरी. तर बघ एकदम लवकर पोहोचलो आम्ही. आणि ज्या टायमाला जायचं असतं ना तेव्हा खूप उशीर होतो, ट्रॅफिकच असते, नाहीतर बऱ्याच गोष्टी असतात, थांबत थांबत आम्ही जातो. आता आम्ही कसं नॉनस्टॉप चाललो आहे. तर आता कशेडी घाट चालू झालेला आहे आणि जर बोगदा चालू असेल तर आपण बोगद्यामधून जाणार आहोत.
तर बोल.
ते थांबवायच्या आधी मी मुद्दाम थांबवलं असं.
तर आता आपण चाललेलो आहोत कशेडी बोगद्यामधून आणि ही आपली सेकंड टाइम म्हणजे सेकंड वेळ आहे जाण्यासाठी. पहिल्यांदा आपण गणपतीला गेलेलो तेव्हा पहिल्यांदाच चालू केलेला.
लांब आहे अजून, हे काय एवढं नाही.
हो माहिती आहे, खूप लांब आहे आणखी दोन तीन किलो. आणि आपण बोगद्यामध्ये आलेलो आहोत.
तर तुम्ही म्हणाल सेकंड टाईम म्हणजे, तर हे व्हिडिओ आहेत ना एप्रिल महिन्याचे आहे, जेव्हा देवांकला मी तिकडे सोडलं होतं त्याचे स्कूल संपल्याच्या नंतर, म्हणजे तो नर्सरीला होता.
पहिल्यांदा आलेलो तो किती लाईट वगैरे होती ना देवेंद्र गणपतीच्या टायमाला.
तर ऑफिसमुळे जे मी प्रत्येक ब्लॉगमध्ये सांगत आले की ऑफिसमुळे व्हिडिओ अपलोड करायला मला भेटत नव्हते आणि म्हणून मग ते आता शूट केलेले आहे, तर आता अपलोड करते हळूहळू.
तर आता आपण आलेलो आहोत भरणा नाक्याच्या आधी जो सी एन जी आहे तिथे, म्हणजे नेहमी आपण गावाला घरी जाताना भरतो. आता बरोबर सहा वाजलेले आहेत आणि सी एन जी फिल करून झालेलं आहे खेडला. आता आपण भरणा नाक्याला जाणार, थोडंसं काहीतरी नाश्त्यासाठी घेणार आहोत आणि मग तिथून डायरेक्ट आपण रत्नागिरीचा स्टॉप, तो अडीच तास तरी पकडून झाला की आपल्याला लागतील पोचायला. आणि आता काही ती रत्नागिरीमध्ये राहते त्याच्यामुळे आपल्याला जास्त आतमध्ये जायची पण गरज नाही आहे. सो आता आम्ही इथे निघालेलो आहोत, आता आपण भरणा नाक्याला थांबणार आहोत. आता सहा वीस झालेत आणि जस्ट देवेंद्र आता इथला भरणा नाक्याचा फेमस वडापाव आहे, बापूचा वडापाव, <laughs> तर तो घेऊन आलेला आहे माझ्यासाठी. आणि आता आम्ही निघालेलो आहोत रत्नागिरीला. आता नॉनस्टॉप, फक्त सी एन जी पुढे भरायचं असेल. आता आमची खेडची जगबुडी नदी तुम्हाला दाखवते. सो आणि ब्रिजसुद्धा नवीन बांधले आणि हा नवीन ब्रिज. तर आता आपण भोस्ते घाटात चढतोय.
खेडचं रेल्वे स्टेशन वरून वरून दिसेल.
हे बघा इथे खेडचं रेल्वे स्टेशन आहे या साईडला, दिसेल का?
हम्म. तिथून दिसेल. नाही बघ, इथून दिसेल. हा बघ, खेड रेल्वे स्टेशन.
हम्म.
हा पोचते का तिथून स्टार्ट होणार.
आणि आता इथून हा भोस्ते घाट चालू होतोय. चेकिंग इथे.
हा रे. आता फक्त पोहोचते का स्टार्ट.
तर आता परशुराम घाटामध्ये आपण आलेलो आहोत, म्हणजे आता सुरुवात होते झाली घाटाला.
ते दिसते ना एंट्री परशुरामाच्या इथे जाण्यासाठी,
हा दाखवतो तुला.
तिथे असं साईडला आहे
सूर्यास्त.
सनसेट.
हा गेट आहे परशुराम मंदिराचा.
आता आपण आलेलो आहोत परशुरामाच्या भूमीमध्ये.
हा बा इथून इथून जायला.
हे इथून आहे परशुरामाचं मंदिर. इकडून हा वरती.
ठीक आहे, इथून सरळ
काय
धबधबा परशुराम.
आता नाही दिसणार सनसेट बघ.
काय ते तो म्हणजे हे दिसतो. हे सनसेट बघ, बघितलं तिथंच.
रेकॉर्डिंग आहे रे माझ्याकडे.
हे बघ, थांबायचं काय तिथे?
छान पेंटिंग केले ना.
थांबायचं काय बघ, इथं थांबायला जागा नाही.
कुठे भारी दिसते ना. येताना आपण दिवसातच येणार ना.
हा काय बोलते?
घाट चालू झालाय. कानाचे दडे बसले ना, मस्त वाटत ना.
अरे एक मिनिट, एक मिनिट, पांडू आहे, पांडू, एक मिनिट. काय कळलं तुला? लाईन बघ.
आता वाजलेले आहेत आठ वाजलेत, आठ वाजून आठ मिनटं. आणि आता आपण इथे सी एन जी फिल केलेलं आहे. सो आता आपण अर्ध्या ते पाऊण तासामध्ये घरी पोचू. पण विनीताला आम्ही सांगतच नाही की आम्ही एक्झॅक्ट कुठल्या लोकेशनला आहोत. तर आता तिला थोड्या वेळापूर्वी आम्ही पोलादपूर क्रॉस केलेला असं सांगितलं. तिला असं वाटतं खूप लेट होणार आहे, कारण आम्ही खूप लेट निघालो आहे. आणि फर्स्ट टाईम ना आम्हाला एवढा लांबचा प्रवास करताना काहीच वाटलं नाही. एकदम असं आम्ही एकदम फ्रेशमध्ये फ्रेश माइंडमध्ये आलो आणि असं कंटाळा काहीच नाही, काहीच नाही. आणि छान प्रवास झाला आजचा. सो आता आपण थोड्याच वेळात संगमेश्वरला पोचू आणि मग तिथून मग रत्नागिरी अर्ध्या तासावरती आहे. तर आता आपण संगमेश्वरला पोचलेलो आहोत. आता हा ब्रिज क्रॉस केला की इथे बाजूलाच डेपो आहे संगमेश्वरचा. हा म्हणजे
तुझ्या गावचं मी सांग,
सॉरी, <laughs> मला वाटलं की तोच ब्रिज आलाय संगमेश्वरच्या डेपोच्या इथला.
पण सेम आहे.
तो संगमेश्वर आलेला आहे फायनली. मगाशी मी थोडं रॉंग गेस केलं, कारण म्हटलं हा तो ब्रिज क्रॉस केला की लगेच येतो असं मला वाटलं.
हे नवीन ब्रिज बांधलाय.
हां, तर हा छोटासा संगमेश्वरचा डेपो आहे आणि इथे पण कन नवीन ब्रिज बांधतायत. हे पूर्ण कामच चालू आहे ना, ते किती वर्ष झाले आता. लास्ट आपले मे महिन्यातले व्लॉग जर तुम्ही बघितले असाल रानूच्या लग्नाचे मागच्या वर्षीचे, तर त्याच्यात आपण रत्नागिरीला आलेलो. त्याच्यानंतर मी आता देवांकला सोडून गेली आणि आता आपण परत त्याला घ्यायला आलेलो आहोत.
आणि मला आता खूप उत्सुकता आहे. जाताना मी खूप रडत होती, त्याला पहिल्यांदाच एवढं सोडून गेली. आता त्याला बघून मला माहीत नाही तो कशी रिॲक्शन देईल. तर हे आहे गणेश कृपा. इथे ते फेमस मोदक भेटतात, खोबऱ्याचे असतात वेगवेगळ्या प्रकारचे. सो जे कोकणातले असेल आणि ह्या साईडला असतील आणि इथून घेत असतील, सो त्यांना माहितीच असेल. तर आता आपण एक पाच पाच ते तीन मिनिटांमध्ये विनीताच्या घरी पोहोचणार आहोत. तर आता आपण टी आर पीमध्ये पोचलो आहे, तर इथून आपल्याला टर्न घ्यायचा आहे.
नाही ते
नीट घ्या हा, पुढे गटार आहे. तर तिकडे बघा खाली लेफ्ट साईडला गटार आहे, नीट लाव.
तुला गाडी कुठे लावू बोलली?
हां, ती बोलली ती गाडी नसेल तर लाव त्याच्या पुढे.
Your destination is on the right.
आपण आलेलो आहोत विनीताच्या इथे. हे बघ, हा सेकंड फ्लोअर आहे त्यांचा. हे बघ कपडे सगळे टाकले. इथे वरती दुसऱ्या फ्लोअरला राहते दे विनीता. आतमध्ये ढकल, उघड, वरून बंद आहे.
होय.
Second floor.
चला.
तेच करता नेहमी.
शर्विल
कुठे आले, कुठे आले? उदय मामा येणार होता ना ग?
ये ये ये.
अरे ह्या. आई विचारते माझे फोन का नाही उचलत आहे?
कुठं मला लक्षात नाही उतरत आहे, गाडीचा आवाज नको. हा.
असं कसं खेळणार? सोंगट्या कुठे त्याच्या?
टाक टाकलेत कुठे कुठे त्यांनी. त्यांनाच लक्षात नसतं.
थांब थांब, दादा घेऊन येतोय, तू थांब.
ए, बाहेर नका जाऊ, नका जाऊ बाहेर, अडचण ठेवली मी सगळी. ते काय आता आम्हाला ते पाठ झाले.
सोंगट्या घेऊन.
तर फायनली आम्ही पोचलो आणि ह्या दोघांची काय मस्ती चालू होती. तो फणस अ, मामा आलाय, देवा देव देवेंद्रला ना सर्वल मामा बोलतो, तर तो त्याला म्हणतो आता हा फणस कापायचाच.
मामा आला तर अं, येडे झालेत पोरं.
तर मग आजचा ब्लॉग हा आपण इथेच एंड करूया.
दोघांनी ते उत्तर.
भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, take care.